नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जयंतने आता घरामध्ये जामर बसवून घेतलेला आहे, जेणेकरून जान्हवीच्या फोनला अजिबात जे आहे ते रेंज येणार नाही. आणि आणि त्याचमुळे जान्हवीचं जे आहे ते लक्ष्मी आणि तिच्या घरच्या म्हणजे जान्हवीच्या माहेरच्यांसोबत जान्हवीचं अजिबात बोलणं होणार नाही. त्यामुळे जान्हवी आता खूपच परेशान झालेली असते. आपल्याला पाहायला मिळतं आहे की आता ती सतत जे आहे ते लँडलाईन फोन घेते, परंतु त्याचेसुद्धा वायर जे असतात ते कट केलेले असतात. त्यामुळे जान्हवी आता स्वतःचा मोबाईलचं सिम काढते आणि पुन्हा टाकते. असा तिचा नेटवर्क काढण्याचा प्रयत्न चालू असतो, पण त्याचा काहीही उपयोग नसतो. तर आता जयंतला जे आहे ते जान्हवीची ही अवस्था पाहून खूप मजा येत असते. तर तो हसत असतो आणि म्हणत असतो की जान्हवी, तू आता तू माझं माहेरच्यांशी बोलणं कमी कर किंवा बंद करून टाक, म्हणजे मग मला तुला आणखीन त्रास द्यावा लागणार नाही. अशातच आता एक दिवस जे आहे ते जयंतच्या घराजवळून चाललेली असते आणि तिला जान्हवीला भेटण्याची इच्छा होते. ती भेटायला जे असते ते येते. त्यानंतर गेटवर तिला वॉचमॅन अडवतो. वॉचमॅन तिला विचारतो की तुम्ही कोण आहे. त्यानंतर मंगला म्हणते की मी जान्हवीची मोठी बहीण आहे, मग मला तिला भेटायचं आहे. वॉचमॅन ज्या वेळेस जयंतला हे सर्व फोन करून सांगतो त्यावेळेस जयंत वॉचमॅनला सूचना देतो की तुला जे हवं आहे ते तू तिच्यासोबत कर, परंतु ती घरात जाता कामा नये आणि जान्हवीला भेटता कामा नये, असं जयंत ते आहे ते वॉचमॅनला सांगतो. मग वॉचमन तिला एका रूममध्ये आणून बंद करून टाकतो आणि तिचा फोनसुद्धा काढून घेतो. मंगलाची खूप भयानक अशी अवस्था झालेली असते. तिला वाचवायला कोणीही येत नाही आणि तिच्याकडे फोनसुद्धा नसतो. ती खूप घाबरलेली असते. संध्याकाळी जेव्हा वॉचमन तिच्याकडे येतो त्यावेळेस सोबत कुत्रे घेऊन आलेले असतो. ती कुत्र्यांना मंगला खूप घाबरते. त्यानंतर वॉचमन तिला विचारतो तुला आज जायचं आहे का? त्यावेळेस मंगला खूप घाबरते आणि तिथून पळ काढते. आता कशीबशी मंगला घरी पोहोचलेली असते आणि आपल्याला पाहायला मिळणार आहे हे सर्व काही लवकरच.